नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शालेय विद्यार्थ्यांनी आरोग्य तपासणी करून घ्यावी, सरपंच गजानन जाधव यांचे आवाहन. जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथील पी एम श्री जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आरोग्य पथकामार्फत आरोग्य तपासणी करून घ्यावी, असे आवाहन सरपंच गजानन लहाने यांनी केले. माहोरा शाळेत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य तपासणी कार्यक्रमाअंतर्गत आयोजित कार्यक्रमप्रसंगी लहाने बोलत होते. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी आर बी दांडगे, डॉक्टर आशिष डोंगरे, औषध निर्माता किरण फलटणकर, परिचारिका रेणुका जाधव, मुख्याध्यापक श्रीकृष्ण चेके, शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन गणेश पवार, शिक्षक राम वाघ, रामेश्वर खलसे, जयकुमार सोनवणे, विजयसिंह सोळंके, पवन कुमार यांची उपस्थिती होती.
आपलं गाव मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये आपल्या गावाचा आपण सहभाग घेतला आणि त्या अनुषंगानं त्यामध्ये आज आपण आरोग्य तपासणी शिबिर आपल्या माहोरा जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये ठेवले ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपली तपासणी करून घ्यावी, त्यासाठी आरोग्य ग्रामीण रुग्णालय जाफराबादच्या वतीनं डॉक्टर आशिष डोंगरे, किरण फलटणकर, रेणुका जाधव या या ठिकाणी आलेलं आहे. तरी आपण सर्व विद्यार्थ्यांनी तपासणी करून घ्यावी व आपलं आरोग्य सदृढ कसं राहील यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. तरी सर्वांनी तपासणी करून घ्यावी अशी मी विनंती करतो.